धिक्कार असो. धिक्कार असो, धिक्कार असो. दबावाखाली काम करणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
झुंडशाहीचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
झुंडशाहीचा निषेध असो.
निषेध असो, निषेध असो.
हमारी युनियन
हमारी ताकद.
हमारी युनियन हमारी युनियन महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस असोसिएशनचा महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस असोसिएशनचा हे शासको हे शासको होश में आके हे शासको हे शासको हे शासको हमारी युनियन हमारी युनियन हमारी युनियन कारवाई करणाऱ्या प्रशासनाचा कारवाई करणाऱ्या प्रशासनाचा उपसंचालकांचा उपसंचालकांचा झुंडशाहीचा गुंडागर्दीचा गुंडागर्दीचा गुंडागर्दी करणाऱ्या रुग्णालयावरतीचा
हमारी ताकद. हमारी ताकद. विजय असो. विजय असो. होश में आओ. होश में आओ. बात करो. होश में आओ. होश में आओ. होश में आओ. हमारी ताकद. हमारी ताकद. हमारी ताकद. निषेध असो. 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 निषेध असो.
रुग्णालयावर गुंडागर्दी करणाऱ्यांचा रुग्णालयावर गुंडागर्दी करणाऱ्यांचा झुंडशाहीचा झुंडशाहीचा झुंड असो.
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो.
कामात व्यत्यय आणणाऱ्यांचा महिला कर्मचाऱ्यांचा अपमान करणाऱ्यांचा महिला कर्मचाऱ्यांचा अपमान करणाऱ्यांचा निषेध.
निषेध असो. निषेध असो. निषेध असो.
महिला कर्मचाऱ्यांची ऑन ड्युटी असताना असभ्य भाषेत, अश्लील भाषेत एका झुंडशाहीने येऊन तिथे धिंगाणा घालून रुग्णसेवेमध्ये व्यत्यय आणला. तेव्हा आणलेल्या व्यत्ययाबद्दल त्यांची FIR तक्रार होण्याऐवजी त्यांनीच प्रशासनावरती दबाव आणून त्या परिचारिकेची तक्रार केली आणि शेवटी प्रशासनावरचा इतका दबाव वाढवला त्यांनी की आज रोजी त्या परिचारिकेवरती निलंबनाची कारवाई करण्यात आली. अशामध्ये आम्हाला रात्रंदिवस काम करणं फार कठीण झालेलं आहे. आमच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अशा वेळी आमची मागणी एकच आहे शासनाला की तात्काळ निलंबन मागे घेऊन ज्या लोकांनी असे झुंडशाहीचं राजकारण केलेलं आहे आणि व्हॉट्सअप फेसबुकवरती आमच्या व्यवसायाबद्दल, महिलांबद्दल अश्लील भाषेचा प्रयोग केलेला आहे, त्यांच्यावरती कारवाई करावी, त्यांच्यावरती केसेस दाखल करून त्यांना अरेस्ट करण्याची आजची मागणी आहे. जोपर्यंत आमचं निलंबन, आमच्या परिचारिकेचं निलंबन मागे घेत नाही, तोपर्यंत आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत. महाराष्ट्र गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशन आहे, आम्ही आंदोलन करणार आहोत आणि जर इथंच थांबलं नाही तर अख्खा महाराष्ट्र आम्ही या प्रकरणात बंद पाडू. कारण की आज रोजी असंच निदर्शनास येत आहे की झुंडीचं राजकारण सुरू झालेलं आहे, लोकशाही संपलेली आहे. केवळ दबाव आणून महिलांना परत दाबण्याचं काम संबंधित प्रशासन आणि सध्याची व्यवस्था करत आहे, त्याचा आम्ही निषेध करतो.
प्रमिला चव्हाण, पूर्णानगरहून आली आहे. आशेगाव पूर्णाचा पेशंट आहे आणि ॲडमिट झालं, त्याला बघायला कोणी सिस्टर बघूनही राहिले आणि तो पेशंट बेडवर तसाच पडला, स्टाफ कोणीच नाही आहे. त्यांनी सांगितलं आंदोलन आहे, आम्ही आता बाहेर चाललो, पेशंट पडला.